भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्या घरी आज बाप्पाचं आगमन झालं. Nagpur आतील कोराडी येथील निवासस्थानी बावनकुळे यांनी सहकुटुंब बाप्पाची आरती करत प्राणप्रतिष्ठापना केली. राज्यातील जनतेला सुख समृद्धी मिळू दे अशी प्रार्थना त्यांनी बाप्पाकडे केली.
महाराष्ट्राची ऐतिहासिक सांस्कृतिक परंपरा आहे. गणरायाचं जे आगमन आहे, समाजाची एकता, राष्ट्रभक्ती आणि या महाराष्ट्राला मजबूत करणारी गौरवशाली परंपरा आहे. गणरायाच्या आगमनाने जो आनंद आज झाला आहे, या आनंदामध्ये मी गणरायाला प्रार्थना करतो की महाराष्ट्रातला शेतकरी, शेतमजूर, आमच्या बहिणी, आमचे युवा यांना मजबूती मिळो.